आपण अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील केंद्र पुरस्कृत योजनेतील कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन मंजूर, शासन निर्णय जारी. राज्यातील केंद्र शासन पुरस्कृत सम अपंग समावेशित शिक्षण योजनेतील कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन अखेर मंजूर करण्यात आले असून याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. काय आहे प्रकरण सविस्तर वाचा. राज्यातील केंद्र पुरस्कृत योजनेतील कर्मचाऱ्यांचे थकीत मानधन मंजूर, शासन निर्णय जारी. केंद्र शासन पुरस्कृत अपंग समावेशित शिक्षण योजना शासन निर्णय एकतीस ऑगस्ट दोन हजार नऊ अन्वये नववी व बारावीसाठी कार्यान्वित करण्यात आली. सदर योजनेअंतर्गत एक हजार एकशे पंच्याऐंशी विशेष आणि शिक्षक व बहात्तर शिपाई यांच्या युनिटला मान्यता देताना कोणत्याही प्रशासकीय तरतुदीचे पालन न केल्याने सदर विशेष शिक्षक व शिपाई यांना देण्यात आलेल्या युनिट मान्यता व त्या अनुषंगाने विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी प्रदान केलेल्या वैयक्तिक मान्यता शिक्षण संचालक प्राथमिक स्तरावरून विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून रद्द करण्यात याव्यात, तसेच या त्यानुसार संबंधित व्यक्तींना विशेष शिपाई शिपाई पदावरून कमी करण्यात यावे असे शासनाचे सात जुलै दोन हजार पंधरा रोजीच्या पत्रान्वये देण्यात आले होते. त्यानुसार शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी सन दोन हजार पंधरामध्ये संबंधित युनिट मान्यता रद्द व सेवा समाप्ती आदेश निर्गमित केले होते. मात्र अपंग समावेशित शिक्षण योजना माध्यमिक योजना प्रकरणी विशेष शिक्षकांनी युनिट मान्यता व त्या अनुषंगाने देण्यात आलेल्या वैयक्तिक मान्यता रद्द करण्याबाबत व समा सेवा समाप्ती आदेशाची च्या विरोधात माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे रिट याचिका दोन हजार सोळामध्ये दाखल केली होती. सदर याचिकेप्रकरणी माननीय न्यायालयाने दिनांक पा पंचवीस ऑगस्ट दोन हजार सोळा रोजी शिक्षण संचालक यांचे सेवा समाप्तीबाबतचे आदेश रद्द करून संबंधित याचिकाकर्ते यांना सेवेमध्ये पुनर्स्थापित करण्याबाबत तसेच सदर कालावधीचे मानधन अदा करण्याबाबत तसेच थकबाकी असल्यास ती अदा करण्यात यावी असे आदेश दिले आहेत. या योजनेअंतर्गत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे विशेष शिक्षक यांनी थकीत मानधन प्रकरणी अवमान याचिका पुन्हा दोन हजार तेवीस दाखल केली असून त्यास इतर चौतीस अवमान याचिका देखील संलग्न करण्यात आल्या आहेत. सदर याचिकामध्ये माननीय उच्च न्यायालयाने याचिकाकर्ते विशेष शिक्षकांना थकीत मानधन अदा करण्याबाबत आदेश पारित केले आहेत. याचिकाकर्ते पात्र ठरलेल्या विशेष शिक्षकांना थकीत मानधन व अपात्र ठरलेल्या याचिकाकर्ते अपात्रतेच्या आदेशापर्यंत केलेल्या कामाचे मानधन अदा करण्यासाठी अवमान याचिकेतील एकूण सदुसष्ट याचिकाकर्त्यापैकी एकवीस याचिकाकर्त्यांचे थकीत मानधन सेवा समाप्ती आदेशाच्या दिनांकापर्यंत करण्यात आली आहे. अपंग समावेशित यो शिक्षण योजना माध्यमिक स्तर आता अंतर्गत माननीय उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे दाखल अवमान याचिका दोन हजार तेवीसनुसार इतर संलग्न याचिकामधील सदुसष्ट पैकी छेचाळीस याचिकाकर्ते यांचे थकीत मानधन सेवा समाप्ती आदेशाच्या दिनांकापर्यंत मानधन अदा करण्यासाठी रक्कम अक्षरी बारा कोटी नऊ लक्ष अठरा हजार चारशे अडुसष्ट फक्त इतका अनुदान सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षाकरिता मंजूर करण्यात आलेल्या लेखानुदानातून वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात प्रदान करण्यात आली आहे. याबाबतचा शासन निर्णय चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आलेला आहे. शासन निर्णय पाहूया. शिक्षक शिपाई यांचे थकीत वेतन अदा होणार आहे. चोवीस एप्रिल दोन हजार चोवीसचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. हा शासन निर्णय Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.